मागील वर्षी कोरोनाच्या सुरुवातीला मेळघाटच्या सीमेवर असलेल्या मध्य प्रदेशामध्ये कोरोनाचे आकडे सर्वात जास्त होते. परिणामी कमी आकडे असणाऱ्या महाराष्ट्रात मध्य प्रदेशातून प्रवेश निषेध करण्यात आला होता. मात्र एक वर्ष उलटल्यानंतर हे चित्र आता पूर्णतः उलटे झाल्याचे निदर्शनास येत आहे.
सद्यस्थितीमध्ये आपण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असणारा भोकरबर्डी वन उपज नाक्यावर उपस्थित आहोत. या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे की येथून अवघ्या अर्ध्या किलोमीटर अंतरावर मध्य प्रदेश लागलेला आहे आणि या मध्य प्रदेशावर एक नाका आहे आणि त्या नाक्यावर महाराष्ट्रातून येणाऱ्या लोकांवर प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जे सद्यस्थितीमध्ये कोरोनाचे आकडे मोठ्या प्रमाणावर येत आहे त्यालाच अनुसरून मध्य प्रदेश शासनाने एक निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रातून कोणत्याही व्यक्तीला कोविडची जे तपासणी असते ते तपासणी केल्याशिवाय येऊ द्यायचे नाही, असा त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांचा स्पष्ट आदेश आहे.
महाराष्ट्रात कोरोनाचे दिवसेंदिवस आकड्यांमध्ये वाढ होत जात आहे, तर तेच मध्य प्रदेशामध्ये कोरोनाचे आकडे खूप कमी असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणूनच मेळघाटच्या मध्य प्रदेश सीमेवर मध्य प्रदेश पोलिसांकडून विशेष खबरदारी घेत महाराष्ट्रातून मध्य प्रदेशात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तसेच प्रवेश करणाऱ्यांवर विशेष चाचणी करून ज्यामध्ये थर्मल स्क्रीनिंग व सॅनिटायझर, मास्कबाबत व कोरोना निगेटिव्ह चाचणी प्रमाणपत्र असल्यावरच प्रवेश दिले जात आहे. महाराष्ट्र व मध्य प्रदेशच्या सीमेवरील भोकरबर्डी वन उपवज नाक्यापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर मध्य प्रदेशात कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. म्हणजेच कोरोनाचा बदल मेळघाटच्या मध्य प्रदेश सीमेवर स्पष्टपणे दिसून येत आहे. मागील वर्षी मध्य प्रदेशात कोरोनाने थैमान घातले होते, त्याचवेळी महाराष्ट्रात आकडे कमी होते. मात्र सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात आकड्यांचा दररोज आलेख वाढत असून तोच मध्य प्रदेशामध्ये आलेख कमी असल्याचे दिसून येत आहे. म्हणून याबाबत विशेष खबरदारी घेऊन नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. जी खबरदारी आज मध्य प्रदेश प्रशासनाद्वारे काटेकोरपणे केली जात आहे, तीच महाराष्ट्राला सुद्धा घेणे अत्यंत गरजेचे आहे. तरच महाराष्ट्र व amravati जिल्हा कोरोना विषाणूपासून आपले बचाव करण्यात यशस्वी होणार. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.